तर मित्रांनो, तुम्ही इथं जनसमुदाय बघत असाल, तर आज आपण आलेले आहोत लातूर जिल्हा परिषद येथे. इथे कंत्राटी कामगारांचा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चाचा 22वा दिवस आहे. म्हणजे विचार करा, स्वतंत्र भारतामध्ये आरोग्य कर्मचारी जे की शासन म्हणतंय आम्हाला जनआरोग्याची खूप काळजी आहे, त्या आरोग्याची काळजी घेणारेच लोक 22 दिवसापासून संपावर आहेत, तरी त्यांना चिंता नाही. म्हणजे विचार करा, स्वतंत्र भारतामध्ये जी गुलामाची फळी राखीव ठेवण्यात आलेली आहे, तर तीच फळी आज इथं बसलेली आहे. कोविड काळामध्ये ह्यांचा पुरेपूर शासनाने वापर केला. ह्याच्यातले काही कर्मचारी रिटायर झाले, काढून टाकण्यात आले, काही जणांचा ॲक्सिडेंटली मृत्यू झाला, काही जण शारीरिक दुर्बलता आल्यामुळं मृत्युमुखी पडले, जसं की अटॅक असेल, ब्रेन स्ट्रोक असेल आणि अजून कोणत्याही गोष्टी असेल, तर ते कर्मचारी आज आपल्यात नाही आहे. म्हणजे कसं, इंग्रज शासन जिंकलेलं आहे, आपल्याला कोणत्याही पक्षाचं काही घेणं देणं नाही. शासनाने जवळपास 16 महिने झालं GR काढून, तर 16 महिन्याचा GR जर लागू करत नसेल आणि आता आदरणीय माननीय आरोग्यमंत्री साहेब आंबेडकर साहेब जर म्हणत असतील GR मध्ये त्रुटी आहेत, तर आता अक्षरशः मला वाटायले हरभऱ्याच्या झाडाच्या फांदीवर जाऊन उडी घ्यावी, म्हणजे हे बी शक्य नाही आणि ते बी शक्य नाही. म्हणजे आमचं भवितव्य ज्या वेशीला टांगलेलं आहे त्याबद्दल जर तुम्ही काढलेला GRच जर त्रुटी असेल किंवा त्रुटीयुक्त GR असेल, तर आमच्या भविष्यव्य तर असं मंदिराच्या बाहेर सोडलेल्या चपलासारखं बेवारिसच झालेलं आहे. आज इथं बसलेल्या कर्मचाऱ्यापैकी जवळपास 60 ते 70% कर्मचारी हे NCDचे पेशंट आहेत, जो की NCD programme आम्ही राबवतो, नॉन कम्युनिकेबल डिसीज. इथं शुगरवाले पेशंट आहेत, बीपीवाले पेशंट आहेत. शुगरवाले पेशंट किती आहेत? हात वर करा. सरकार, अर्धे पेशंट शुगरवाले आहेत, हायपर टेन्शनच्या बीपीच्या गोळ्या चालू असणारे. हा, कळालं का? बीपी शुगर म्हणजे NCD. आम्ही NCD programme चालवायचा, आम्हाला बीपी शुगर करून घ्यायची आणि आम्ही बाहेरच्या गोळ्या खायच्या. म्हणजे लोकांचं आरोग्य दुरुस्त करता करता कधी आमचं आरोग्य वेशीला टांगलं गेलं आम्हाला माहीतच नाही. आता विचार करा, शिक्षण सेवक जर असेल, पवित्र पोर्टलनं आताच भरत्या केलेल्या आहेत, 3 वर्ष शिक्षण सेवक पुन्हा परमनंट, ग्रामसेवकाची बी तेच हालत. आरोग्य कर्मचाऱ्यानं कुणाचं घोडं मारलंय मला सांगा. आज आरोग्य कर्मचारी 22-22 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर कार्यरत आहे.
आणि प्रत्येकाला नोकऱ्या ह्या त्याच्या घरी भेटलेल्या नाहीत. कुणी पर जिल्ह्यातला आहे, कुणी दुसऱ्या तालुक्यातला आहे, प्रत्येक जण हा किरायाने घर करून राहतो. आणि तुटपुंजा पगार म्हणजे कायमस्वरूपी कर्मचाऱ्यापेक्षा चतुर्थांश पगारावर हे कर्मचारी काम करत आहात. आता ॲक्च्युली तुम्हाला खरं जर सांगायचं म्हणलं का, यांना कर्मचारी म्हणायला मलाच लाज वाटते, कारण हे कर्मचारी नसून हे गुलामाचं जीवन जगत आहेत. कारण दर वर्षाला 11 महिन्याचा करार पद्धतीचा बॉन्ड शासन ह्यांच्याकडून लिहून घेते. कशासाठी लिहून घेते? आम्ही टॅक्स पेयर नाहीत का या भारताचे? आमच्याकडून कुठला टॅक्स सोडला जाते का? आम्हाला खायचं तेल, गोडं तेल का 50 रुपये लिटर आहे का? जे कोणी परमनंटचे लोक असतील किंवा नेते असतील त्यांना सुद्धा ती ज्या भावामध्ये तेल, खाद्यतेल आहे त्याच भावामध्ये आम्ही सुद्धा खाद्यतेल विकत घेतो, तेच राशनचा भाव घेतो. आम्ही प्रत्येक गोष्टीवर टॅक्स मोजत असतो शासनाला, आणि आमच्यासोबत असा दुजा भाव का? आता मला सांगा, आमची इथं GNM आणि ANM भगिनी आहे, ह्या दोन्ही जे लेडीज कर्मचारी आहेत ह्या उपकेंद्राला असतील, प्राथमिक आरोग्य केंद्राला असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, सामान्य रुग्णालय असेल, कोणतेही असेल, तर त्या ठिकाणी ह्या ज्या स्त्रिया आहेत कर्मचारी, तर हे डिलेवरी करण्याचं काम तिथं करतात. तर मला काय म्हणायचं आहे, तिथं दोन भगिनी, एक कंत्राटी आणि एक कायमस्वरूपी आहे. एकीला पगार 70-80 हजार रुपये आणि एकीला पगार 20,000 रुपये. संयुक्तिक वाटतंय का तुम्ही सांगा? एकीचा लेकरू कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, एकीचं लेकरू जिल्हा परिषदला, तिचा नवरा कुठंतरी ऑटो चालवायला, नाहीतर छोटं जर लहान लेकरू असेल तो उपकेंद्रामध्ये लेकरू सांभाळण्यासाठी त्यांना थांबावंच लागतंय. ही सत्य परिस्थिती आहे, हे काय डायलॉग बाजी नाही. मग ह्या सर्व गोष्टी जर शासनाला कळत असतील तर शासन मांजरीवानी दूध का डोळे झाकून पेतंय हे मला काय अजूनपर्यंत कळत नाही. 20 वर्षापासून जर तुम्ही वेठबिगारी पद्धत चालवली, ह्याचं कोण? आणि आता ह्याच्या पलीकडं तर लय बेकार झालंय. आम्ही तरी सवतीचे लेकरं आहेत, सवतीच्या सवतीचे लेकरं म्हणजे आउटसोर्सिंगवाले, ते तर पद्धत काढली. आता काही लोक काय म्हणतात आम्हाला, अरे हे कंत्राटी लोक कामाला आहेत. पण विचार करा, तुमच्या पाल्याला, तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला तुम्ही MBBS शिकवणार, BMS शिकवणार, फार्मसी शिकवणार, GNM शिकवणार, कशासाठी? कंत्राटी पद्धतीवर काम करायला. अहो कंत्राटी पद्धत एवढी घाण पद्धत आहे सांगतो, आम्हाला 4 पैसे कमी द्या पण इज्जतीची वागणूक नाही, माहिती आहे का? आता आमचे काही लोक संपात सहभागी नाहीत. का सहभागी नाहीत? त्यांची अवकातच नाही एक महिन्याची पगार बुडवून जगायची. लाचार आहेत बिचारे, एवढे वाईट दिवस आलेले आहेत आमच्यावर.
हे कोण बघणार? आम्ही भारतातलेच नागरिक आहेत ना, का आम्ही पाकिस्तान, इंडोनेशिया, नेपाळ, भूटानमधले लोक आहेत? अहो, भारतीय नागरिकासोबत जर तुम्ही इंग्रजासारखी वागणूक करीत असाल तर आम्हाला या देशामध्ये काय इज्जत आणि काय मान सन्मान आहे तुम्ही सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला एकच सांगू इच्छितो, अरे आमचे लेकरं इंग्लिश स्कूलमध्ये जायला तरसायलेत, पण आमची अवकात नसल्या कारणामुळं आम्हाला त्यांना फुकट जिथं फीस कमी आहे त्या ठिकाणी शिक्षण देण्याची आम्हाला नामुष्की आलेली आहे. आज सणावाराला जर साडी घ्यायची म्हणलं बायकोला तर वर्षात एक साडी भेटती, ते बी पाठीमागं मी सांगितल्याप्रमाणे ज्या दुकानामध्ये मान्सून धमाका सेल असेल किंवा आता नवरात्र येते, देवीच्या जी साड्या असतात त्यांचा लिलाव असते, तिथल्या साड्या घेतो आम्ही, का तर पैसे नाहीत. आणि ही जर गोष्ट शासनाला कळत नसेल, आज जे भगिनी आणि बंधू जे बी असतील ते जर ह्या संपात सहभागी आहेत आणि आमचं जर इथून पुढे जर काही झालं नाही तर हे आंदोलन एवढं तीव्र करणार, प्रत्येक जण इथं स्वतःच्या प्राणाची आहुती द्यायला तयार आहे. मला सांगा, स्वतःच्या परिवारासाठी आणि भविष्यासाठी स्वतःचा आत्मबलिदान द्यायला कोण तयार आहे? हात वर करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आमची कीव जर येत नसेल, तुम्हाला सांगतो, आम्ही या स्वतंत्र भारतामधले पेटंट गुलाम आहेत. पेटंट गुलाम कशामुळे सांगतो, जर आम्हाला जर नोकरी सोडायची असेल तर आम्हाला या शासनाला एक महिना अगोदर कल्पना द्यावी लागती लेखी स्वरूपात की मी जॉब सोडणार आहे, तर त्या महिन्याचा आम्हाला पगार भेटत नाही. आणि जर आम्ही तडकाफडकी जर नोकरी सोडली तर आम्हाला ॲडव्हान्स एक महिन्याचा पगार शासनाकडे जमा करावा लागतोय. ही एक अट झाली. आणि त्यांच्या फेवरची अट कोणती? त्यांना जर वाटलं की कोण्या कामात ह्याचा कसूर आहे तर विना परवानगी, विना कळवता तुम्हाला कामावून काढून टाकण्यात येईल. आणि आम्ही दरवर्षी 11 महिन्याचा करार पद्धतीचा बॉन्ड देत असल्या कारणानं आम्हाला कोणत्याही कोर्टामध्ये जाण्याचा अधिकार या शासनानं ठेवला नाही. मग मला एक सांगा, आम्ही म्हणजे कोणत्या प्रजातीचे लोक आहेत ते तर सांगा. आता ह्याच्यामध्ये काही GNM आहेत, ANM आहेत, उपकेंद्रासारख्या दुर्गम भागामध्ये राहून डिलिव्हरीचं काम करतात, त्या माताची काळजी, त्या लेकराचं लसीकरण आणि जलजन्य आजार, साथीचे रोग, पोलिओचा नायनाट केला, TBसाठी कर्मचारी अहोरात्र कार्य करत आहेत, तरी तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव होत नाही. तुम्ही आम्हाला ऑब्जेक्ट सारखं बघायला, ऑब्जेक्ट सारखं म्हणजे पायातल्या चपलीसारखं आमचं जीवन झालेलं आहे. जोपर्यंत नवी आहे तोपर्यंत तिचा वापर करा, फाटली फेकून द्या, दुसरी चप्पल रेडी आहे.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे जर हे कंत्राटी कर्मचाऱ्याचं तर दुःख आहेच, पण हे दुःख भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं आहे. कारण तुम्हाला तुमच्या लेकराला सरकारी नोकरीचे स्वप्न बघणं बंद करावं लागेल, कारण इथून पुढे सरकारी नोकऱ्या राहणार नाहीत. तुम्ही कंत्राटदाराच्या दावणीला बांधलेले बैल आहेत, जनावर आहेत. कारण कसं, आता कोणत्याही जिल्ह्यामध्ये ड्रायव्हरचा असेल, फार्मासिस्टचा असेल, स्टाफ नर्सचा असेल, प्रत्येक कर्मचाऱ्याचं एक टेंडर निघालेलं आहे. तर त्या टेंडर त्या XYZ माणूस आहे की ज्याच्या नावाने टेंडर निघणार आहे, तो व्यक्ती लोकांची भरती करणार. आणि काही ठिकाणी असं ऐकण्यात आलं की बाह्य स्रोत म्हणजे बाह्य आउटसोर्सिंगद्वारे जे लोक भरती होतात त्यांच्याकडून सुद्धा पैशाची मागणी होत आहे. आणि त्यांना असं सांगण्यात येत आहे की आम्ही फक्त तुमची 11 महिन्याचीच गॅरंटी घेऊ आणि 11 महिन्याच्या नंतर तुम्हाला परत पैसे द्यावे लागतील. तुम्ही जर नाही दिले तर त्यांना काढून टाकण्यात येईल, कारण ते सगळा कंत्राटदाराचा मनमानी कारभार असेल आणि तो त्याच्या पाहुण्या रावळ्यातला, भावकीतला किंवा आप्तेष्ट नातेवाईकमधला कोणताही व्यक्ती घेणार आणि तो शासनाला पुरविणार. मग मला सांगा, हा जो बी कोणी व्हिडिओ बघत आहे तो नोकरदार असेल, पॉलिटिशियन असेल, घरगुती कामदार असेल, व्यापार असेल, तर त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमच्या लेकराचं भविष्य, माझा मुलगा डॉक्टर गुलाम होणार आहे, माझा मुलगा गुलाम फार्मासिस्ट होणार आहे, माझा मुलगी गुलाम GNM होणार आहे, असं शब्द वापरा. कारण तुम्ही शासनाचे आणि त्या कंत्राटदाराचे शेवटपर्यंत गुलामच राहणार आहेत. कंत्राटी पद्धतीला मला कसा विरोध आहे सांगतो तुम्हाला. एकच काम दोन व्यक्ती करणार आणि दोन्हीच्या पगारीमध्ये जवळपास 70% फरक आहे. कशासाठी? काम तर तेच करायलेत आणि उलट आम्हाला ऑफिसच्या ठिकाणी इतर अधिकाऱ्यामार्फत तुच्छत्वाची वागणूक दिलेल्या जाते, कारण आम्हाला इज्जत दिल्या जात नाही. का? कारण आमचं कंटिन्युएशन दरवर्षी 11 महिन्यानंतर असतं. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला वेळोवेळी तुमचं खच्चीकरण केलं जातं, दाबल्या जातंय. जर कंत्राटी कर्मचाऱ्यानं जर ड्रेस घालून आली, आज माझी भगिनी GNM आहे, आज तिच्या नवऱ्याला कुठंतरी काम लागलं, त्यानं नवी साडी घातली आणि ती जर भगिनी जर नवी साडी घालून दवाखान्यात आली तर अधिकारी, कायमचे कर्मचारी तिच्याकडे अशा प्रकारे बघतात जस काही ना कुठंतरी चोरी करून साडी आणली. आम्हाला अधिकार नाही का? आम्हाला नटू वाटत नाही का? व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही, एकीच्या तरी गळ्यामध्ये सोन्याचं दिसायलंय का? अरे खायचे वांदे आहेत. 20,000मध्ये 5,000 किराया गेला, 2,000 लाईट बिल गेलं, 1,000 रुपये मोबाईलचं रिचार्ज गेलं, शासनाचे सॉफ्टवेअर भरायला.
व्हॉट्सअप तर आम्ही चालवित आहो दिवसातून एक घंटा, दिवसातले 11 घंटे तर तुमचं सॉफ्टवेअर भरण्यात जाते. आम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत का आरोग्य कर्मचारी आहेत हेच कळत नाही आम्हाला. आज आम्ही संपावर आहेत. कुठं आहे तुमचं सॉफ्टवेअर? आता बरं गोड वाटतंय, प्रत्येक आठवड्याला एक एक पत्र काढता तुम्ही काम कमी असल्याबाबत. कसं व्हायलंय काम? बंद करा ही पिळवणूक. ही पिळवणूक फक्त कंत्राटी कर्मचाऱ्याची होती. एक लक्षात ठेवा, इथून पुढे कोणताच कंत्राटी कर्मचारी अन्याय सहन करून घेणार नाही. जर एखाद्यावर जर अन्याय असेल तर आम्ही सर्वजण त्या डिपार्टमेंटच्या दारात जाऊन आत्मदहन करू, पण त्या कर्मचाऱ्याला कामावून काढून टाकणार नाहीत, याची शाश्वती आम्ही देणार. अरे बस झालं की किती दिवस? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ होऊन जगा. आम्हाला कमीत कमी माणूस म्हणून तर जगू द्या. हा 11 महिन्याचा करार पद्धतीचा जुलमी इंग्रजी बॉन्ड आमच्यावर लादून आम्हाला गुलामाची वागणूक देण्यात हे शासन अधिकारी लोकांना सपोर्ट करत आहे आणि आमचं आयुष्य या कंत्राटी पद्धतीमध्ये उद्ध्वस्त करीत आहे. आमच्या येणाऱ्या पिढ्यासुद्धा भिकाला लागल्याशिवाय राहणार नाहीत, कारण राज्यघटनेनं सांगितलेलं आहे, राजाचा मुलगा राजा राहणार नाही, कलेक्टरचा मुलगा कलेक्टर होणार नाही. पण आम्ही एवढं नक्की सांगू, आमच्या कंत्राट्याचे लेकरं कंत्राटीच राहणार का? अवकातच नाही आमची चांगल्या शाळेत घालायची. अरे आम्हाला शासनानं गाड्या पुरविल्यात काही डिपार्टमेंटला, पाठीमागं मी सांगितलं होतं, त्या गाड्याचे इन्शुरन्स आहेत, पण आमचा कर्मचारी जर दगावला तर त्याला इन्शुरन्स नाही. आज आमचा उदगीर तालुक्यामध्ये गायकवाड नावाचा FM लसीकरण सुपरवायझर होता, त्या व्यक्तीला लकवा आला, तो व्यक्ती असमर्थ आहे काम करायला. शासनातर्फे त्याला 4 आण्याची मदत नाही, 4 आणे त्या बिचाऱ्याला कामावून कमी करण्यात आलं. आज त्याची मिसेस म्हणजे त्यांच्या धर्मपत्नी लोकाच्या इथं कामाला आहेत, त्याची कोण बघणार, त्यांचे लेकरं काय करणार, ह्याची जाणीव असू द्या शासनाला. आणि तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, जर आमची शासनानं दखल घेतली नाही तर आम्ही जास्तीत जास्त तीव्र आंदोलन करू आणि एक एक जीव बी द्यायला तयार आहे. आम्हाला शासनानं जर असंच वेठीस धरलं तर आम्ही अजून तीव्र आंदोलन करू. स्वतःचा जीव गेला हरकत नाही, जीव देऊ, पण कंत्राटी पद्धत बंद करू. धन्यवाद.
नारा, एकच नारा. समायोजन आमच्या हक्काचे, समायोजन आमच्या हक्काचे. अरे एकच नारा, एकच नारा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन.